Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याप्रकरणी फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिक शहरात दिसल्याची माहिती समोर आली. शहरातील गंगापूर रोड भागात असणाऱ्या दत्त मंदिर परिसरात सकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान कृष्णा आंधळे आला होता. मात्र स्थानिकांच्या नजरा पडताच तो आपल्या मित्रासोबत मोटरसायकलवर पसार झाला, अशी माहिती समोर येते. तसंच आपण ज्याला पाहिलं 100% तो कृष्णा आंधळेच होता, असं देखील स्थानिक म्हणतायत. त्यानंतर आंधळे हा नाशकात असल्याचा संशय बळावलाय. आता सध्या नाशिक पोलीस परिसरात त्याचा शोध घेत आहेत. पण आंधळे खरंच नाशिकात होता तर तो कोणाच्या नजरेस का पडला नाही? खरंच स्थानिकांनी ज्याला पाहिलं तर तो कृष्णा आंधळेच होता का? कराडच्या गँगला नाशिकात अभय कोण देतंय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtrabhumi. तर नाशिकमधील गंगापूर रोडवर दत्त मंदिर परिसरात एका स्थानिक नागरिकाला सकाळी दोन अज्ञात तरुण दिसले. त्यातला एक हा कृष्णा आंधळे असल्याचा दावा त्यांनी केलाय. या भागात राहणारे ॲडव्होकेट गीतेश बनकर म्हणाले, मी सकाळी 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास परिसरातल्या दत्त मंदिरात दर्शनासाठी आलो होतो. या दरम्यान मला मंदिरासमोर दोन व्यक्ती तोंडाला मास्क लावून उभा असल्याचे दिसले. मात्र काही सेकंदासाठी त्यातले एकाने तोंडाचा मास्क काढला आणि मी एका सेकंदात ओळखलं की हा कृष्णा आंधळे आहे. तसंच त्याच्या पेहरावाचं वर्णन करताना बनकर म्हणतायत की त्याने टी शर्ट, पॅन्ट आणि वरून जॅकेट घातलं होतं. माझी त्याच्यावर नजर पडल्यानंतर तो लागोलाग आपल्या मित्रासोबत मोटरसायकलवर पसार झाला, असा दावा बनकर यांनी केलाय. तर बनकर यांच्या दाव्यानंतर नाशिक पोलीस खळबळून जागी झाली आहे. त्यांनी जागोजागी पोलीस बॅरिगेट्स लावले. तसंच परिसरातील CCTV footage देखील चेक करण्यात येत आहे. तर मंदिराजवळील कॅमेऱ्याची हार्ड डिस्क खराब असल्यामुळे तिथला कॅमेरा बंद असल्याचं पोलीस म्हणतायत. पण त्याच रस्त्यावर असणाऱ्या एका दुकानाच्या CCTV मध्ये दोन व्यक्ती मोटरसायकलवर जाताना दिसत आहेत. त्यातला एक हा कृष्णा आंधळे आहे असं म्हटलं जात आहे. सध्या पोलीस त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता कृष्णा आंधळे हा नाशकात दिसला ही बातमी समोर आल्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील 16 जानेवारी रोजी कृष्णा आंधळे हा नाशिकात मुक्तिधाम मंदिराजवळ दिसला असा मेसेज नाशिकच्या स्थानिक व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत होता. त्यानंतर पोलिसांनी CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास देखील सुरू केला होता. मात्र ज्या व्यक्तीला नाशिककरांनी कृष्णा आंधळे समजलं तो कृष्णा आंधळे नसल्याचं पोलिसांनी म्हटलं होतं. मात्र आता पुन्हा नाशिकमध्ये कृष्णा आंधळे दिसल्यामुळे खळबळ उडाली आहे. शिवाय मुक्तिधाम मंदिर आणि आज कृष्णा आंधळे असलेलं गंगापूर रोडवरील दत्त मंदिर हे अंतर फक्त 11 किलोमीटरचं आहे. मोटरसायकलवर फार फार तर अर्ध्या तासात हे अंतर पार केलं जाऊ शकतं. त्यामुळे पूर्वी कृष्णा आंधळे दिसल्याचा जो मेसेज व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत होता तो खरा तर नव्हता ना? पोलिसांकडून काही चूक तर झाली नाही ना, अशी शंका उपस्थित केली जाते.
आता कराळ गँग आणि नाशिक हे कनेक्शन काही नवं नाहीये. कराळ आणि विष्णू चाटे हे फरार असताना नाशिकच्या गुरुमाऊली यांच्या स्वामी समर्थ आश्रमात असल्याचं स्पष्ट झालं. तसंच विष्णू चाटेने 15 आणि 16 डिसेंबरला गुरुमाऊलीच्या आश्रमात रात्र काढल्याचा देखील आरोप झाला होता. यावर स्पष्टीकरण देताना आश्रमाचे प्रतिनिधी अण्णासाहेब मोरे म्हणाले की walmik karad हा 16 डिसेंबरला केंद्रात येऊन गेला, पण त्याच्यासोबत विष्णू चाटे नव्हता. भाविक म्हणून कराळ आलेला, पण याची आम्हाला कल्पना नव्हती. आम्ही CIDला मंदिरातील CCTV दिलंय, त्यावरून ते तपास देखील करतायत. आता या व्यतिरिक्त अशी देखील माहिती समोर आली आहे की walmik karad हा नाशिकमधील शिर्डी महामार्गावर असणाऱ्या एका मंदिरातल्या प्रसिद्ध ज्योतिषाकडे देखील गेला होता. या ज्योतिषाला कॅप्टन म्हणून देखील ओळखतात. मोठमोठे राजकीय नेते त्याच्याकडे आपलं भविष्य पाहण्यासाठी येत असतात. त्यातलाच एक हा walmik karad देखील होता. फरार असताना त्याने त्या ज्योतिषाकडे जाऊन आपलं भविष्य पाहण्याचा प्रयत्न केलेला. तर दुसऱ्या बाजूला विष्णू चाटे फरार असताना त्याने आपला फोन देखील नाशिकमध्येच फेकलाय. त्यामुळे संशयाची सुई कुठेतरी नाशिकवरच येऊन ठेपतीये. पूर्वी walmik karad आणि विष्णू चाटे, तर आता कृष्णा आंधळे या सगळ्यांचं नाशिक कनेक्शन हे उघड होतंय. त्यामुळे कराळ गँगला नाशिकमध्ये कोण अभय देतंय याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? कराळ गँग आणि नाशिकचं काही कनेक्शन आहे का? खरंच कुणीतरी कराळ गँगला नाशिकमध्ये अभय देतंय का? आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.